नमस्कार गुरुजी, या या या.
नमस्कार नमस्कार.
काय घर सहज मिळालं ना? काही त्रास नाही ना झाला?
हो हो हो, काहीच त्रास झालेला नाही.
या या, बसा बसा.
हो चालेल.
गुरुजी नमस्कार करते.
अरे हा, सुखम भवतु. पाणी. धन्यवाद. हा. ही मुलगी का तुमची?
हो हो, ही मोठी मुलगी.
अच्छा अच्छा. हा, सुखम भवतु.
का त्यांना पण बोलवून आणतेस का?
बरं.
हो
हम्म. बरं बोला, काय समस्या आहे?
हो हो, सांगते ना, जरा बसूनच सांगते.
हा हा हा, बोला, काय समस्या आहे तुमची?
हो गुरुजी, कसं सांगू बरं?
हम्म.
हो, मुलींची लग्नच ठरत नाहीये. हो, खूप प्रयत्न झाले, कितीतरी स्थळं बघितली, पण कुणी होकारच देत नाहीये.
हम्म.
काय बरं करायचं आता?
हम्म. बघूया आपण. तू बस बर खाली, बस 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 इकडे. हम्म. आणि ही पण आहे. हे, हम्म. चला आता सुरू करायचं. हम्म. अजून किती आहे?
नाही नाही, ही शेवटची.
हा, शेवटची ना? हा ठीक आहे. हा. हम्म. चला सुरू करूया.
हो. शांत बसा का जरा पोरींनो.
तिघींनी एक एक पत्ता उचला, चला. हम्म. अरे बापरे, होय, असलं कॉम्बिनेशन मी पहिल्यांदा पाहतोय.
हो
हम्म. एक काम करा तुम्ही, लिंबू आहे का लिंबू?
हो.
हा, लिंबू आणा चला. हम्म.
लिंबू.
हा हा, ठेवा ठेवा. एक काम करा, मीठ आणा, मीठ. धन्यवाद. चला द्या. हम्म.
अरे देवा, कठीण दिसतंय हो.
काय झालं गुरुजी? काय?
अहो हे, अहो थकलो हो मी. अहो या मुलींचे नक्षत्र, तारे, ग्रह सगळे जागेवर आहेत आणि तुम्ही म्हणता त्यांचे दोष आहे आणि यांचे लग्न होत नाही. अहो कसं शक्य आहे?
अहो पण असं कसं, इतकी स्थळं येऊन गेली, साधं मुलींनी नावं जरी सांगितली ना त्यांची तरी कॅन्सलच होत आहे. आता उद्या पण एक स्थळ येणार आहे, काहीही करून उद्या होकार येऊ द्या बाबा.
असली काय नावे आहे यांची?
माझं नाव येशमा. माझं नाव कोमल. माझं नाव सईमा.
आई ग, हे असली नाव आहे?
अहो रेश्मा, कोमल आणि करीना. जरा क आणि र चा प्रॉब्लेम
जरा. अहो फारच आहे.
म्हणजे
सापडला, यांच्यावर उपचार सापडला.
आता काय?
आज जसं शांत बसलात ना तसं उद्या मुलं आल्यानंतर शांत बसायला सांगा. <laughs>
अय्या एवढंच?
हा मग म्हणजे होकार मिळेल.
अरे वा, इतकं सोपं.
मग 100% खरं. बरं चला येऊ का? आणि लक्षात ठेवा काय सांगितलं म्हणून.
हो हो.
हा शांत बसायचो. चला येतो. हा.
काल गुरुजी काय म्हणाले आहे ना लक्षात? कोणी काही बोलू नका.
हो गाई, तू स्वतःला टेन्शन घेते.
हो ग, आलंयच ते टेन्शन.
तू त्यातलं टेन्शन घेऊच नको.
तुम्ही फक्त शांत बसा. हा, सगळ्या तुम्ही फार गोड दिसताय. हा, एकदम तयार आहात ना? ओके, आता तुम्ही पोहे आणि चहा घेऊन बाहेर या, मी जाते. हा, तुम्हाला काय येताना काही त्रास वगैरे नाही ना झाला?
हो, सकाळी झाला होता. हा, हा.
बर.
हो पप्पा, प्रवासाचा विचारतात त्यांनी.
हा, हा,
नाही नाही, काही त्रास वगैरे नाही झाला आम्हाला.
हो ना, छान.
हा. अहो, मुलींना बोलवा.
हो हो हो, मुलींना या जरा,
जरा नाही, पूर्णच बोलवा.
अहो बाबा थांबव जरा. बाबांना मस्करी करायची सवय.
दिसतात ते.
별빛이 내린다.
<clears throat> हे मुलांनो, तुम्हाला काय बोलायचं असेल तर बोलून घ्या, काय विचारायचं असेल तर विचारा लवकर.
तुम्हाला मूवी बघायला आवडतं का?
हम्म.
तुम्हाला ट्रॅव्हल करायला आवडतं का?
हो. मुली तशा जरा लाजाळूच आहेत.
अरे मुलांनो, जरा चांगले प्रश्न विचारा. उत्तर असणारे प्रश्न नका विचारू.
तुम्हाला खायला काय आवडतं?
हे पोहे पोहे.
तुमचा फेवरेट कलर कोणता आहे? तुमचा आवडता हिरो कोण? तुमचा आवडता क्रिकेटर कोण?
अहो, आणखी काय येतं ते दाखवा.
तुम्हाला अजून काही विचारायचं असल्यास?
नाही नाही नाही, सगळ्या टेस्ट मध्ये मुली एकदम पास झाल्या, एकदम परफेक्ट.
पोहे पण एकदम परफेक्ट.
एकच नंबर.
कोणी केले पोहे?
अहो, तसं तर सगळ्या मुलीच उत्तम पोहे करतात, पण आज मात्र मोठ्या मुलीने केले.
जी मोळीची फोडणी मीच दी. बोय नाही चांगलं तर तू काय बोई? अरे ती बोईच बोई, तू काय बोई?